ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील नालेसफाईचे काम 80% पूर्ण झाले आहे. नालेसफाईनंतर काढण्यात आलेला गाळ हा रस्त्यालगत ठेवला जातो. गाळ वेळेवर न उचलल्याने रस्त्यासह परिसरात अस्वच्छता, दुर्गंधी पसरते. आज महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी हा गाळ तात्काळ उचलला. गाळ रस्त्यालगत आढळून आल्यास ठेकेदारांसह अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचा इशारा दिला आहे. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील नालेसफाईच्या कामाकरिता 3 कोटी 50 लाख रुपये खर्चाच्या निविदा मंजूर करण्यात आल्या आहेत. त्यासाठी महापालिकेच्या 10 प्रभाग क्षेत्राकरिता प्रत्येकी एक याप्रमाणे 10 कंत्राटदारांची नियुक्ती केली आहे. एप्रिल महिन्यापासून नालेसफाईची कामे सुरू आहेत. नालेसफाईचे काम 80% पूर्ण झाल्याचा दावा पालिका प्रशासनाने केलाय. नालेसफाईच्या कामाची पाहणी यापूर्वी कल्याण पश्चिमचे शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर, कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड आणि शिवसेनेचे कल्याण पूर्वचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी केली होती. या तिन्ही लोकप्रतिनिधींनी महापालिकेच्या नालेसफाईच्या कामाविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. दरम्यान नाल्यालगत गाळ काढून नाल्याच्या लगत ठेवला जातो. वेळेवर गाळ न उचलल्याने परिसरात दुर्गंधी, अस्वच्छता पसरते. त्यामुळे संबंधित ठेकेदाराने गाळ तत्काळ हटवला पाहिजे, अन्यथा संबंधित ठेकेदारांसह अधिकाऱ्यांवर देखील कारवाईचा इशारा आयुक्तांनी दिला आहे.
आणि आता जवळपास 80%च्या पुढे आपलं नालेसफाईचं काम झालं आहे. काही ठिकाणी ऑलरेडी आपण एकदा सफाई केली, पण परत आज रोजी कचरा दिसतो, तिकडे आपण सेकंड राऊंडने सफाई करतो आहे. म्हणजे जो कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे किंवा घाणपाणीचा प्रॉब्लेम आहे, तो खूप कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम आहे. त्याच्यामध्ये एक असं पण निदर्शनास येतो आहे की आपण सफाई केली पण परत कचरा अपस्ट्रीमवरनं येतो. वेगवेगळ्या ठिकाणी जे लोकं आहेत त्यांच्याकडनं घनकचरा नाल्यामध्ये टाकला जातो. तर या अनुषंगाने मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की पावसाळ्याचं धर्तीवर किंवा ओव्हरऑल आपल्या शहरासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की आपण हे जे नाले आहेत ना, यांचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे. हे नाले आहे हे या शहरासाठी एक श्वास म्हणून आहे आणि जर या नाल्यांमध्येच आपण त्याला एकदम घाण कचऱ्याचं ठिकाण करून ठेवला तर ऑब्व्हियसली पावसाळ्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम येणार. तर नागरिकांनी पण हे दक्षता बाळगली पाहिजे. आपण मॅक्सिमम जे ड्रेन्स आहेत त्यांना क्लीन करण्याचं नियोजन केलेलं आहे. तरी जसं मी मगाशी म्हटलं, याच्यामध्ये जो खाडी किनारा आहे तिकडनं खाडीमधनं परत भरती आल्यावर तिकडचं पण पाणी इनफ्लो होतो. आपल्याकडनं परत कचरा टाकला गेला किंवा परत अपस्ट्रीमवरनं गाळ वगैरे आली तर तो विषय कॉम्प्लिकेट होतो आणि पाणी पुढे निघत नाही. त्यामुळे पाणी बॅकफ्लो मारतो आणि काही ठिकाणी आपलं पाणी साचतो. तर आपण यावर्षी 2-3 गोष्टी करण्याचं नियोजन करताय की एक जे नालाज आहेत ओव्हरऑल, तिकडे कशा पद्धतीने आपण हे जे वॉटर आहे किंवा जो कचरा आहे त्याला कचऱ्याला बाहेर काढून ते वॉटर ट्रीट करून इन सीटू त्याचा एक नियोजन करण्याचा विचार करतो आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जिथनं नालामध्ये कचरा टाकला जातो आहे ते स्पॉट सुशोभीकरण करून त्यामध्ये लोकांना आपण अवेअरनेस करणार आहोत की त्यांनी कुठल्याही प्रकारचा कचरा आपल्या नालामध्ये टाकू नये आणि आपला जो शहर आहे त्याला लाँग टर्ममध्ये आपण स्वच्छ करूया. तात्पुरत्या स्वरूपात आपल्याकडनं कॉन्ट्रॅक्टर नेमले गेले, अशी कुठली परिस्थिती उद्भवली आणि कुठे चोकअप झाला तर त्या ठिकाणी त्यांचं मार्फत कारवाई करण्यात येणार आहे. आपण सगळ्यांना आता स्ट्रिक्ट सूचना दिलेली आहे. काही काही ठिकाणी असं झालं की ते म्हणतात चुकल्यासाठी एक 3-4 दिवसाचा कालावधी वाटतो, पण आता त्यांना स्ट्रिक्ट सूचना दिली आहे की त्यांनी 24 तासात ते गाळ उचललाच पाहिजे.